नमस्कार मंडळी, कृषीदूत केतन चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता तुम्हाला माझ्या मागे दिसत असेल, आपण आता ट्रॉलीमध्ये शेणखत घेऊन आलेलो आहे आपल्या शेतामध्ये पांगवण्यासाठी. हे बघा, इथं ट्रॅक्टर आहे आणि आता इथून मी व्हिडिओ शूट करतोय. आपल्याला आहे ना ट्रॉलीमधनं शेणखत आपल्या पूर्ण शेताला कसं पांगवायचं आहे ना, तर त्यावरती हा खास व्हिडिओ मी बनवतोय. तर आता आपल्या ऊसाच्या रानासाठी आपल्याला ऊसाची लागवड ज्या ठिकाणी करायची आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला ऊसाच्या ह्याच्यासाठी आपण शेणखत त्यामध्ये जमिनीमध्ये टाकणार आहे. तर ते शेणखत आपण जमिनीमध्ये मिक्स कसं करतो, तर हे मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर आता ह्या ठिकाणी बघा, हे पूर्ण आपलं शेत आहे की या ठिकाणी आपल्याला आपला ऊस लावायचा आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला आपलं शेणखत पांगवायचं आहे. तर ते पांगवायचं कसं, तर ते मी आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवतो. नमस्कार मंडळी, कृषीदूत केतन चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला माझ्या मागे दिसत असेल की आपला ट्रॅक्टर आणि ट्रॉली आपण घेऊन आलेलो आहे आणि त्यामध्ये शेणखत भरून आणलेले आहे आणि दोन पैलवान आपल्या तिथं काम करतायत. आता झालेलं काय की आपल्या ह्या शेतामध्ये ना आपल्याला सोयाबीन आताच आपलं हार्वेस्टिंग झालं आणि आपण लँड प्रिपरेशन करून झाले, रोटर मारलेलं आहे, सगळे लेवल वगैरे सगळं केलेलं आहे. पण आता ह्यामध्ये ऊसाची लागवड करण्यासाठी आपण त्याच्या आधी आपल्या शेतामध्ये शेणखत पांगवणार आहे. तर त्यासाठी आपण काय केलंय की ट्रॉली भरून पूर्ण शेण आणलेलं आहे आणि ते आता वरनं असं बघा, तुम्हाला दिसत असेल की ते कशा प्रकारे पांगवायचं चालू आहे. तर मी तुम्हाला जवळून दाखवतो की आपल्या ह्यामध्ये शेणखत पांगवणार कसं आहे. त्याच्या आधी हे समजून घेऊया की शेणखत का पांगवलं जातं. तर ऊस आपलं हे जवळपास 12 ते 16 महिन्यांचं पीक आहे. तुम्ही सुरूचं करताय का अडचणी करताय त्यावरती, पण त्यामध्ये ऑर्गॅनिक मॅटर म्हणजे सेंद्रिय हे वाढवण्यासाठी आपल्याला शेणखत आपण आपल्या ऊसासाठी टाकणार आहे. तर ते आता कसं टाकायचं ते मी तुम्हाला दाखवतो. आता या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की आपल्या ट्रॅक्टरला ट्रॉली आहे, त्यावरती शेणखत आहे. तर ते कशा प्रकारे पांगवत आहेत ते पहा. आणि इकडे पहा, इथं पांगवलेलं आहे. तिकडनं आपण सुरुवात केलेली आहे. इकडनं हे पहा, हे पूर्ण असं शेणखत आपलं पांगवायचं काम चालू आहे. आणि ज्यावेळेस आपण लागवड करणार ते पूर्ण मातीमध्ये मिक्स होणार आहे आणि पूर्ण ट्रॉली अशा प्रकारे आपण पूर्ण शेतामध्ये अशी पांगवणार आहे. अशा आपल्याला किती जेवढं गरजेचं असेल तेवढा ट्रॉली भरून आपण आणणार आहे आणि त्या पांगवणार आहे. तर याच्या आधी तुम्ही कधी असं शेणखत पांगवताना पाहिलंय का? तर अशा प्रकारे आपलं शेणखत पांगवायचं चालू आहे. मी पण शेणखत पांगवायला चालू आहे, पण एक व्हिडिओ शूट केली आहे. आता मी पण शेणखत पांगवायला जातो, नाही तर मला शिव्या खाव्या लागतील. त्याच्यामुळे चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Love you, take care, bye bye.